कारण की मी ते कधी काढलं नाही, मी फक्त लाटून द्यायच्या अशा घरी पो पोळ्या. आता सासरवाडीत आलं थोडे कोण आहे मला असं सारण देणार.
खाली पुरणपोळी नाही द्यायची तर तेच तर आता माझ्या डोक्यात होतं तू बनव.
त्याने डोकं नाही दुखत माहितीये का? त्याने डोकं नाही दुखत.
आईनेच मला शिकवलंय पुरणपोळीचा हे पुरण बनवायचा.
काय मम्मी काल मला बोलली मला काहीच येत नाही.
शिकवलंय.
आया मम्मी मुद्दामून केलं तुम्ही असं?
नाही खरोखर त्याने
हा
पण तिला वाईट वाटलं, तिने विचारलं आणि तू नाहीये असं का बोललीस?
नको रे नको, वाईट नको मानू. हो, मला भीती वाटायला लागली आहे ना, माझ्या तोंडातून डायरेक्ट निघायला ताईनेच. मला काय माहिती तुमच्या लोकांचं काय चाललंय, मला थोडी ना माहिती होता.
पण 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 असं नव्हतं करायला पाहिजे. पण तुमचा ननद, थांबा मी काय म्हणतो, तुमच्या ननदने चुकीचं केलं की नाही?
नाही नाही केलं.
नाही चुकीचं केलं, बाप रे. So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. तुमचं परत एकदा नावाने स्वागत आहे आपल्या या चॅनल मध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे मी चपात्या करतोय, कारण आमच्या घरी आलेले आहेत पाहुणे. आता पाहुणे कोण आहेत ते तुम्हाला इन this video मध्ये समजलंच असेल.
कोण चपात्या करताय?
मी चपात्या करतोय ना. तर ब्लॉग जो आहे तो आपण आता स्टार्ट करूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या या YouTube channel. Komal, I know की तू बिझी आहेस, तुझ्या हात बिझी आहे.
हा हम्म.
मला असं वाटत नाही की तुझं तोंड सुद्धा बिझी असेल, तर बोलू शकतेस तू सबस्क्राईब करायला.
हा हा बोल. सबस्क्राईब करा गाईज प्लीज. हा आणि काय बोलत होते मी?
चपात्या बनवायला घेतल्या तिकडे.
काल आम्ही पुरणपोळ्या बनवल्या, आज चपाती. पुरणपोळी पण बनवायची लक्षात ठेवा.
हा संपोषण
हा, ऍक्च्युली घरी आलेली आहे मामी. मामी एकटी नाही आली, <laughs> मामा सुद्धा आलेला आहे.
हा पीठ संपेल मला.
आणि मामा खाली गेले रिद्धीला आणायला. हे दोघ जण आलेले हॉस्पिटलसाठी इथे नियर बाय. आणि मामा थोडा संजीवनी, मामा थोडासा आजारी आहे, तर मग हे लोक आले भेटायला.
संजीवनी.
तर आम्ही बोललो आता थांबा जरा, आम्हाला पाहुणचार करू द्या तुमचा, जेवण वगैरे जा. आणि कोमलनी काल पुरणपोळी केलेली तुम्हाला तसं तर माहितीच आहे. तर आज पुरणपोळी मामा मामींना खाऊ घालणार आहे. आणि स्पेशल म्हणजे काय माहितीये का, मम्मीला ना मामाच्या हाताची ना भाजी खायची.
हा
कुरुमा
आता पाहुणे आहेत ते दोघ जण, बरोबर आहे, मामा मामी.
त्यांना बोलले आम्ही थांबा जेवायला. मम्मी म्हणते हा मला ना तुमच्या हात म्हणजे मामाच्या हातची ना ते काहीतरी मिक्स भाजी खायची.
ऍक्च्युली मामी बनवते, मामीने शिकवले मामाला.
हा मेन कुक मामी आहे.
मामी आहे मेन कुक.
तर मग आता इथे ज्यांना आम्ही काम म्हणजे ज्यांना आम्ही जेवणासाठी थांबवलंय त्यांनाच लावणार आहे कामाला. You know understand. मला आता समजलं की मम्मी जी आहे ती मामा आणि मामीला का थांबायला बोलते, की आज एका टायमाची त्यांची भाजी बनेल म्हणून, बरोबर.
फक्त भाजी व माझी सुनबाई चपात्या करते, पुरणपोळ्या करणार आहे, इथे भात ठेवलाय, फक्त भाजी सांगितली हो, सगळं नाही.
त्याला मम्मी आता एवढी तारीफ तर करते की मामा आणि मामी मामा आणि मामी एवढी चांगली भाजी बनवते.
आम्ही पण खाऊन बघू मामा. हा मामा आणि मामी काय
तर बघूया की टेस्ट वगैरे कशी आहे आणि कसे बनवतात.
हे तू खाल्लं नाही आमच्या हाताचं जेवण
नाही नाही जेवण बी खाल्ले.
जेवण खाल्ले नॉनव्हेज.
मग
स्पेशली कोरमा भाजी जी आहे ती मला बघायची कसे करते.
कशी असते
पनीर पनीर कोरमा भाजी काय नाव आहे?
कोरमा भाजी, पनीर मिक्स भाजी असते ना ते.
पनीर कोरमा भाजी. ओके गाईज, जसे की तुम्हाला माहिती आहे का पुढच्या महिन्यामध्ये आपले गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी येणार आहेत. पण आमच्या घरी ऑलरेडी ते आलेले आहेत आमचे दगडू शांताराम परब.
अरे
अरे आशीर्वाद घेत आशीर्वाद घेतोय.
आशीर्वाद घेतो.
आमचे दगडू दादा आलेले आहेत इकडे. आणि ते बघा, बघू शकता तुम्ही, ज्यांना जेवायला थांबवलं त्यांच्याकडनं कामं करून घेण्यात आले. हे अन्याय आहे, हे अन्याय आहे, हे अन्याय आहे.
ते असं काय नाही, माझी नणंद पण करते घरी येऊन. हा.
बघितलं कशी स्माईल बघ चेहऱ्यावर तिच्या.
बघितलं ना,
दोन मी फक्त तुला कुत्र्यावर आवाज देत नाही, तुझं काम कर. तिकडनं घाबरतो ना म्हणून येतो.
आता घरी एवढे पाहुणे आले, अरे निर्लज्ज, घरी पाहुणे आले आहेत ना,
मला आवाज आला पाहिजे. कपडे घालले.
सांग रे बाबा. अरे बाबा त्याला कॉमेंट्स तरी करा की नको राहत जाऊ उघडा.
उघडाच राहतो नुसता, कपडे तर घालायचे.
त्याला मामी आता मागे गेलेलो ना, काहीतरी वीस पंचवीस हजाराचे कपडे आणले त्याला मी, वीस पंचवीस हजाराचे कपडे.
मग हम्म.
भाई काहीच घालत नाही, उघडाच असतो. चड्डी पण कोणती घालतो माहितीये का?
हो.
हे हा हा काय होता लहानपणी आपण असंच राहायचं ना, हे तू पण
ते स्पॉन्सरशिपला दिलेल्या चड्ड्या आहेत ना,
हा सेम.
असंच राहायचं.
टी शर्ट स्पॉन्सरशिपला जे दिलेल्या आहेत ना ते माझा भाऊ घालतो.
ते बॉबी पण उघडा राहायचा रे, तू पण उघडा राहायचा ना लहानपणी.
बघ काय बोलते मामी बघ, तू पण असंच असायचं.
मामी मम्मी बोलते
नाही पण हा वरती शर्ट घालायचा, खालती काही नसायचा.
आणि खाली असं होतं.
अरे
गजब बेइज्जती है।
वेगळं
लहानपणी, हा लहानपणी, हा लहानपणी
हा लहानपणी लहानपणी
अगं बायको
तीन चार वर्षाचा, तीन चार वर्षाचा असताना, रोहित एवढा असताना मी कधीच असं नांगडा नाही राहिलो.
आम्ही लोक लई सतवायचे. अच्छा हा
गाईज, माझ्या ना मामाकडे ना पाच वर्ष गणपती बसले. तर माझी अशी इच्छा आहे की यंदाच्या वर्षी सुद्धा यांनी बसवावं. मी खूप रिक्वेस्ट करतोय त्यांना, पण ते बसवत नाही. मी लहानपणापासून म्हणजे त्यांच्याच घरी असायचो. तर मग असं गणपती वगैरे लय भारी, मामी वगैरे एकदम भारी, मामा एकदम भारी सेलिब्रेट करतात उत्सव, गणेश उत्सव लय भारी. तर मी अशी रिक्वेस्ट करतो त्यांना की प्लीज तुम्ही या वर्षी सुद्धा बसवा.
बसवायला काय नाही रे बॉबी,
हा,
आता मामी जॉबला होते ना,
देव आहे. मी जॉबला जाते, भरपूर त्यांना हे करायला लागतं.
आता तुमचं स्वतःचं घर तर झालं, बरोबर आहे.
झालंय पण थोडा
यांनी मनात मागितलेली की माझं स्वतःचं घर जेव्हा होईल तेव्हा मी गणपती बसवेन, बरोबर ना?
ते जुना होता त्याच्या
तो
आपण त्याचा
ते
घेतला
तो तो पण तो पण
केला.
तो घेतला.
झाला, आता नवीन पण झाला.
हा
हा झालं घेणार. बाप्पाला यायचं असेल तर तो कसं पण आहे, बरोबर ना?
आणि तुम्हाला ते लास्ट वर्ष आहे ना, लास्ट वर्ष होतं ना आपलं तेव्हा दोन हजार पाच, दोन हजार पाच
दोन हजार पाच नाही, दोन हजार काही नऊ मध्ये.
सिरियसली सांगतो, गणपती घरामध्ये होते. आणि दोन हजार पाच ला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पाऊस खूप होता आणि पाणी भरलेलं. एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये आम्ही लोक होतो आणि एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये आम्ही गणपती विसर्जनाला गेलेलो, हा ना?
मजा आली.
लय मजा आलेली. तो दिवस अजून पण आठवतो मला.
कारण मी रोहित एवढाच होतो, रोहित छोटा होता.
रोहित बारा वर्षाचा होता. तू होता काहीतरी अं,
काय झालं? काय काय?
आठ दहा.
हा.
भैया ते जाऊ दे, मेन तुम्हाला सांगतो भैया, आज रोहित नाटकी करून घरी आलाय. मॅडम को बोलतो मॅडम उलटी आ रहा है, उलटी आ रहा है. आणि मॅडमनी फोन केला की रोहित को उलटी उलटी कर रहा है रोहित, उलटी आ रहा नाही बोलला, रोहित उलटी कर रहा है. आणि भाई मस्त आला सात वाजता झोपला, डायरेक्ट बाराला उठला. आम्ही विचारलं काय रे आता बरं आहे? अरे मी फक्त मॅडमला बोललो मला उलटीसारखं होतंय. काय रे तुझी काय चुकी आहे?
आता माझी काय चुकी आहे?
पण तू असं बोलत नसतं ती घाबरली नसती बिचारी. तिची पण काय चुकी आहे?
अरे मग मला उलटी सारखं होत होते, इथपर्यंत उलटी आलेली, आता काय करू?
ती घाबरली. मग तिला असं वाटलं की तू आता ऑलरेडी उलटी उलटी करशील.
मग घरी येऊन का ना उलटी आली तुला? घरी येऊन झोप का आली तुला?
काय माहिती.
उलटी घरी
मग तो काय घरी आला ना काय बोलतो ते, म्हणजे काय झालं, किती उलट्या केल्या शाळेमध्ये?
घरी येऊन उलटी सीधी झाली.
उलटी नाही केली, इथपर्यंत अशी आलेली, अशी उलटी आलेली, अशी म्हणजे अशी आलेली.
नाही, घरी येऊन उलटी सीधी झाली.
आणि मी एकामेकाकडे बघतो, मी असं याला बोलले द्यायची नाही काही संदेशी.
पण स्ट्रॅटर्जी भारी, परत अशी स्ट्रॅटर्जी केली दात तोडून टाकेन.
काल की ते ठेवू का आमटी खाणार की नाही, मग बॉबी बोलला आणि मम्मी बोलले आम्ही नाही खात आमटी त्याच्यासोबत.
आमटी मी विचारलं, आम्ही खीर बनवलेली.
तसं नसतं, खाली खाली पुरणपोळी नाही द्यायची असते.
त्याने डोकं नाही दुखत माहितीये का, त्याने डोकं नाही दुखत, त्याच्याने डोकं नाही दुखत.
तर तेच तर आता माझ्या डोक्यात दुखतं, तू बनव.
जर तिखट सोबत आमटी खाल्ली ते तिखटवाली,
तर खाली पा ते थोडी ना फक्त पुरणपोळी थोडी ना द्यायची असते.
कन्व्हर्सेशन काय चाललंय कोमल?
हा आमटी पण द्यायची,
ते पण
कन्व्हर्सेशन काय चाललंय?
अगं आपली अक्का मसूरची ती दे, दुपारची अक्का मसूरची आमटी आहे ती दे बोलली
नको रे. ए नको. अय्या, अख्खा मसूरची आमटी देणार
दुपारची.
कन्व्हर्सेशन काय चाललंय ते तर सांगा आता. मामी काय बोलले तुम्ही?
कोणाचा? मी बोलली फक्त पुरणपोळी थोडी ना देतात, ते आमटी पण द्यायची सोबत खायला, बरोबर ना? पुरणपोळीने काय, त्या आमटी सोबत खायला मज्जा येते.
मग ती पण आमटीच आहे ना अक्का मसूरची.
अख्खा मसूरची आमटी थोडी ना असतं त्याच्यासोबत.
ती वेगळी असते मम्मी,
मग बाबा तिला माहिती आहे, वेगळे असते ते.
मला येते बनवता ती पण.
बनव मग बनव.
येते ना, मग बनव.
पाणी फेकलं नाही मम्मी काल.
कुठलं पाणी?
त्यांनी पाणी फेकून टाकलं.
ऐक, जे आपण डाळ बॉईल करतो ना त्याचं जे पाणी आपण नितळतो ते पाणी आलेलं असतं आणि थोडीशी आपली डाळ असते ती घ्यायची असते आणि मग ते बनवायचं असतं.
हम्म.
अहो मामी, काल त्या बिचारीने पुरणपोळी युट्यूबला बघून केली, तिला ते पाणी बिनी काय तुम्ही बोलताय?
तरी ते बनवते. मला तर ते पण बनवायला येत नाही, मला खाली खायला येतं.
तिने बिचारीने एवढं युट्यूब वर म्हणून बघू म्हणून बनवले आणि तुम्ही काय ते सारण बिरण बोलताय.
बरं आहे ना, चांगली गोष्ट आहे.
बिचारीला किती एवढा त्रास देताय, येत नाही. आता परत युट्यूब चालू करेल आतमध्ये जाऊन. ए नको आमटी बनवायला युट्यूब नको चालू करू, राहू दे, नाही पाहिजे.
आमटी आमटी बनव. काल बनवलेली ना तिने आमटी.
दिली ती चुकी गेली. मला आमटी येते बनवता, पुरणपोळ्याचं ते सारण असतं ना ते काढता येत नाही मला, असं विषय झालेला. कारण की मी ते कधी काढलं नाही, मी फक्त लाटून द्यायच्या अशा घरी पो पोळ्या. आता सासरवाडीत आलं थोडे कोण आहे मला असं सारण देणार. मम्मीला येतच नाही सारण काढता का हो? बघितलं
नाही येते ना येतात ताई तुम्हाला?
ए पण मी काय बोलतो, ए ए पण
ताईनेच शिकवलंय मला.
नाही येत.
बाप रे, ते फिरून फिरून मम्मीवर का आली?
ताईनेच मला शिकवलंय पुरणपोळीचा हे पुरण बनवायचा.
काय मम्मी मम्मी काल मला बोलली मला काहीच येत नाही.
ग ताई, तुम्ही मला शिकवलंय ना?
काय ग?
बनव बनवता हा, त्यांनीच मला शिकवलंय.
बाप रे, आता आता भांड,
आया मम्मी मुद्दामून केलं तुम्ही असं?
नाही, खरोखर त्यांनीच मला शिकवलंय.
हा आया
बाप रे, भांडणं लागतात का काय आता?
मला कुठे यायची बनवायला, त्यांनीच शिकवलं मला.
अरे पण तिने बनवायला घेतलेलं ना, मग बोलून त्यांना मी का बोलू मला येत.
बाप रे
आया स्कॅम केला डायरेक्ट. काल येत नव्हतं मला, मी म्हटलं का एवढं ठेवू का, मग मम्मी म्हणते मला काहीच माहित नाही, मी कसं काय सांगू.
बाप रे,
आया असं नव्हतं करायला पाहिजे.
नाही, त्यांनी मला शिकवलं, त्यांनीच शिकवलं मला.
चुकी केली, चुकी केली.
लय चतुर आहे मम्मी माझी, लय चतुर आहे. म्हणजे सुनेला सुनेला मदत नको करायला म्हणून असं केलं.
ए केली ना मदत, गुळ फोडून दिला आणि काय आणि काय ती बोललीच नाही अजून.
हा आणि आणि काय, पण ते विचारत होती मग सांगायचं ना,
खीर बनवली.
मग डाळ वगैरे शिजून नाही दिले तुम्ही?
सांगायचं ना.
गुड वगैरे, आई शपथ.
हा
अहो ते मला येत नव्हतं, मी ना ते बघून केलं. मग पप्पा बोलतात, पप्पा बोलतात मी सांगतो तुला कसं बनवायचं.
नाही, चांगलं बनवतात, चांगलं बनवतात ते.
पप्पांनी सांगितलं मला कसं शिजत टाकायचं.
नाही येते त्यांना बनवायला.
बघ ना चतुरी बघ.
हा ना मम्मी एवढं चतुर नव्हतं पाहिजे.
पण मी मी काय बोलतो, तुम्ही मामी एवढं बोलताय, मला पंचवीस वर्ष झाली मी कधीच पुरणपोळी खाल्ली नाही.
मम्मीच्या हाताची.
घरी आपल्या बनवायची मैद्याच्या बनवायची छोट्या छोट्या मैद्याच्या, हे गव्हाच्या नाही बनवायची, मैद्या
ए चल, घरी बनवतात आपण किती वेळा, गणपतीमध्ये पण किती वेळा बनवलंय. सत्यनारायणची पूजा वगैरे असते तेव्हा पण तेच नैवेद्य लागतं.
मैद्याच्या केल्या आम्ही दोघी करायचो, तुला मी
मग तेच नैवेद्य लागतं.
मग माझी बायको आली तर का नाही आलं तिला?
करू दे ना बोले तिला, बोल जरा ट्राय करू दे, ती पण बोलवते मला येत नाही, बोले ट्राय करू दे.
शिकली ना.
कोमल बघितलं ना?
शिकली ना मग,
हे चल, तू मग माझ्यासारखं तर नाही बोलणार ना, माझ्या सासूने शिकवला.
शिकली ना पण ती मग.
तू स्वतः शिकली ना.
ए कोमल बघितलं ना, मम्मीवर भरोसा करू नको.
हा भरोसा नाही आता मम्मीवर माझा खरंच.
हे तसं नाही का, तू शिकावं म्हणून मी बोलली का.
हा मग मीच करणार होते, तुम्ही सांगितलं असतं शिकले असते ना.
हा मग ते तसंच बरोबर करत होती तू, काहीच चुकत नव्हतं तुझं, मग काय बोलायसारखा विषयच नव्हता.
वा, आता बोलल्यावर बोलतेस.
अरे पण काय विषय नव्हता, ती सगळं बरोबर करत होती, सगळं करत होती ती.
ती सु सुगरण आहे ना, ती बनवते सगळं.
नाही मला तर म्हणजे माहिती आहे की माझी बायको बनवते.
आणि त्यांच्याकडे तर किती भारी भारी पुरणपोळ्या मी बघितल्या, माझ्यापेक्षा पण भारी भारी. प- बबली मम्मीच्या घरी.
आता नेक्स्ट टाइम तुम्ही करणार.
नेक्स्ट टाइम मी स्वतः बनवून खाऊ घालेन बस.
क्वेश्चन आहे.
तुम्हाला माहिती आहे ब्लॉग आम्ही बंद केला, पण पंधरा वीस मिनिटं तेच कॉन्व्हर्सेशन चालू आहे. मामी बोलते ए बाबा मला माफ करा, मी भांडणं लावले की काय.
हो, मला भीती वाटायला लागली आहे ना, माझ्या तोंडातून डायरेक्ट निघायला ताईने. मला काय माहिती तुमच्या लोकांचं काय चाललंय.
पण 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 तुमच्या ननंदने असं नव्हतं करायला पाहिजे.
मला थोडी ना माहिती होता.
पण तुमचा ननद, थांबा मी काय बोलतो, तुमच्या ननंदने चुकीचं केलं की नाही?
नाही, नाही केलं.
नाही चुकीचं केलं. बाप रे,
देख रहे हो, देख रहे हो ना?
सुनेकडनं आहेच नाही. कोमल मी आहे तुझ्याकडनं,
म्हणजे त्यांना असं वाटलं की अरे त्यांना असं वाटलं की ती स्वतः शिकणार असं असं वाटलं
तू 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 टेन्शन घेऊ नको, मी तुझ्याकडनं,
हा शिकली पण ना ती.
असं. आणि तिला असं असं तर नसेल की तिला येत नाही.
मी आहे माझ्या बायकोकडनं. तुम्ही दोघं भिडा, मी माझ्या बायकोकडनं आहे.
अय्या भिडा बोलतो.
पण कोमल तुला वाईट वाटलं ना?
मग शिकली ना ती चुरण बनवायला.
हा, वाईट वाटलं वाटलं
हा, मग तिला वाईट वाटलं,
पण ती चुरण बनवायला शिकली ना रे.
मग बघ.
पण तिला वाईट वाटलं.
कशाला
नको रे नको, वाईट
तिने
ते वाईट
नको मानू.
विचारलं आणि तू नाहीये असं का बोललीस?
मला बघायचं ती करते का स्वतःहून म्हणजे.
पण ती युट्यूबला बघून तिने केलं.
आणि केलं तिने, तिने आपलं ठाम राहिली की मला मी करून दाखवणार.
गब्बस, आता तुला बोलायला काय नाही.
ए बरोबर ना?
केलं मी. हा
मग तिने कोणा माझा सपोर्ट घेतलाच नाही तिने. मला आनंद आहे उलटा, बाबा ती करू शिकते. मला उलटा असं वाटलं.
बरोबर.
तू बघ, तू उगीच जाऊ दे जाऊ दे करून अजून माझ्या.
पण असं पण असं असं नव्हतं, असं नव्हतं वागायला पाहिजे होतं. चुकीची वागली मम्मी.
हा, चल राहू दे, बस झालं.
बघ इथे जिरा राईस आहे सगळं.
आणि डोळे मारतो आणि बोलतो हा मला.
हा, लय भांडणं लावून देतो.
हा असं असंच करतो तो.
चांगलं. हा.
नाही पण तू शिकली ना, बरं आहे ना उलट, आहे ना?
मग
हम्म तसंच करतो.
आता तू
अहो मला यायचं पहिल्यापासून, मला फक्त हे हे ना शिजत टाकता नाही की काय काय टाकतात त्याच्यात ते माहित नव्हतं.
हा ते माझा पण तेच प्रॉब्लेम होतो. माझा पण ते
काहीच टाकत नाही शिजत घालणं, बरोबर
हा, मग
पूर्णाचाच प्रॉब्लेम व्हायचा.
राहते.
तेच माहित नव्हतं मला बस.
त्याला ते पूर्णाचा प्रॉब्लेम.
गुळ वगैरे ते माहित आहे, हे नव्हतं माहित अजून काय बोलतात ते काय.
हिचं काय विषय माहितीये का, ही घरी हिने पुरणपोळ्या बनवल्या, त्यांच्या घरी बनवतात, पण चुरण आहे ना, हा चुरण तयार असतो.
हा, मीच लाटायची घरी.
लाटून असे शेकव शेकवायला तिला छान येतात असं
हा.
हा.
फुगवायला, ते तिला माहित नाही.
मी एक जेन्युअनली सांगू का, लाखातली एक गोष्ट सांगू, हिने केले असतील, पण मी या पाच पाच ते सहा वर्षामध्ये हिला बघितली नाही पुरणपोळी करताना.
नाही यांच्याकडे खाय भेटतो खातो ना.
मी जेन्युअनली जे आहे ते सांगतो. आधी केले असतील, मला आधीच आठवत नाही, पण पाच सहा वर्ष आधी पासून हिने नाही केलं. ते कदाचित विसरली असेल किंवा ही खोटी आहे बाई.
आई शपथ, डायरेक्ट खोटी आहे.
ए पोळी बघा, पोळी बघा, पोळी बघा, पोळी बघा, पोळी बघा, पोळी बघा.
हो आई शपथ, बघ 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 बघ, ती बायको फुगली, बायको
आया.
म्हणजे पोळी फुगली हो असं बोला.
काय खरं नाही बाबा आज.
बघितलं ना तुम्ही? बघितलं ना? बघताय ना
नाही रे नाही.
तसं नाही म्हणजे ती आता रागाने पण फुगली, पुरणपोळी पण फुगली, तिच्या राग तिच्या रागाने पुरणपोळी पण फुगली.
तुम्ही? बघताय ना? लय हसून हसून लय बोलून घे, हसून हसून लय बोलून घेते.
रागा रागात बनवते ना ती. मम्मी मम्मी अशी का बोलली, मम्मी अशी खोटी का बोलली
पुरणपोळीला बोलले हो.
ते पोळी फुग म्हणजे तुझ्या रागाने फुगली ती.
पिठावर.
चला बाई, आपल्या पुरणपोळ्या मस्त पैकी झालेल्या आहेत. आता मामी खाणार पोळ्या गरम गरम.
मामी तुम्ही सांगा कशा झाल्यात
घे ना गरम गरम खाऊ.
पण आमच्याकडे सारण नाही आहे.
चालेल, जाऊ दे. नेक्स्ट टाइम बनवू आम्ही येऊ परत.
सारण नाही, काय बोलतो त्याला, आमटी.
आमटी.
आमटी आमटी.
हा बघ ना, घेतलंच नाही त्यांनी ब्लॉग मध्ये.
काय काय
सगळं स्टा पहिली स्टार्टिंगला मी टेस्ट केली आहे पुरणपोळी
कुठलं खातं? घेतले की तुमचं खातं?
का रे कट केलास मग?
आणि रिव्ह्यू मी दिलाय, काय बोलतात त्याला,
रिव्ह्यू.
रिन्यू
रिव्ह्यू मी दिलाय आणि ते ते घेतलंच नाही माझं.
गाईज, इथे एक अजून एक कंप्लेंट आलेली आहे.
आणि एवढी छान गोड सुनबाई मला भेटले बोलली आणि
एडिटर ज्यांनी कॅमेरा पकडलेला आहे, वरद वरदविनायक, त्यांनी मम्मीचा रिव्ह्यू कट केला. का कट केला त्याला विचार.
केला त्याला तेच मी बोलले
बॉबी बोलला माझ्यासमोर
ये फंस गया सी एम।
ते कट कर म्हणून.
कट करू असं.
का रे,
बापरे, माझा काय संबंध आहे? मी का बोलू असं?
बॉबी माझ्यासमोर बोललास की मम्मी जे पण बोलते ते कट कर.
बापरे,
का बोललं असं?
तुला माझ्यावर भरोसा आहे?
का बोलला तुमच्या पोरालाच विचार आता.
नाही.
नाही.
तुला माझ्यावर भरोसा नाही, तुला
हे धरा बाबा.
तू का का असं बोलला?
माझ्यावर भरोसा नाही.
हम्म?
ए बाबा बोल ना, मी बोललो का तुला?
हा बोलला तुला?
हो बोलला बोलला.
हो बोलला.
हे घ्या.
मग बघ झालं,
बोलला.
हे खा.
जे आहे ते आहे बाबा, आपण नाही खोटं
का रे?
हा
बोलत.
आ?
बोलला ना?
नाही.
काय
मग असं कसं? हा कधी नाही माझं सगळं टाकतो बरोबर. मग मी अख्खा ब्लॉग बघितला आणि मी भडकली ह्याच्यावर, म्हणजे काय रे सगळं कट करून टाकलंय.
विचार ना त्याला, विचार. दे इकडे. हसू नको ही करून, हसतो ही करून.
हे छान झाले, मस्त झाले.
त्याला विचार कशी झाली
का असं बोलला? मामीला पुरणपोळी आवडली बघ.
नक्की.
मामीचं डिलीटच करू आता.
मस्त झाले, छान.
अरे तू आई इथे दुसरे गणपती आलेत.
एक मिनिट. हा ना सुरण किती भारी बनवलंय, भारी बनवलंय
नाही, मस्त बनवलंय खरोखर.
अरे
ना, म्हणून मी काय नाही बोलली.
वेलची नाही टाकले?
तुला आवडलेले का?
टाकली पण ती कमी पडली वाटतं,
एक नंबर आहे.
अच्छा, नाही, मस्त बनवलंय, छान
एक नंबर आहे.
कमी पडली.
बनवलंय.
इथे दगडूशेठ पुण्यावरनं आलेले आहेत आणि हे आमचे मुंबईचे गणपती नानासोपारा, आणि हे पुण्याचे गणपती आले.
हलव्याची नाही, हे हलव्याची गणपती ना, हे हलव्याची गणपती
मामी बनवली.
नाही, मी नाही बनवलं, तुझे
नाही, हे दगडूशेठ
मला वाटले हलव्याची गणपती.
वहिनीनी.
नाही.
हलवे हलव्याची.
काय
हा काय बोलतो
काय काय
मला, बोलतो मामी तुम्ही बनवली, मस्त बनवली. मी मी नाही बनवली आहे, कोम तुझी वहिनीने बनवली.
बापरे, काय माझ्या बायकोवर तुम्ही दोघं जलतात. तू एक जलकुंडा माझ्या बायकोवर जलतो आणि ही एक जलकुंडी माझ्या बायकोवर जलते.
ए तू बाबा आगला रे जड याच्यात काय जडण्याचा काय प्रश्न आहे?
हा काय रे, जलखंड बिलखंडी नाही माझी.
हा घरात हे असा विषय होतच असतो.
त्यांचं काय एकदम गावचे फिरायचं म्हणून बोललो.
हा नुसती भांडणं लावायचा विचार करत असतं फक्त बस.
नाही, छान झालं. तो पण मजाक करतो.
पण ही माझी सुनबाई समजदार आहे,
बापरे, मस्का लावणं चाललंय इथे. सिरियसली तुम्ही बघू शकतात, बघू शकता इथे.
समजदार आहे. ती तिला माहिती आहे तिचा नवरा कसा आहे ते, तिला माहिती आहे. भांडणं लावत आहे ना
हा, तिला माहिती आहे की सासू पण कशी आहे.
सक्सेसफुल.
काय ग, बरोबर ना? भांडणं लावत तिला माहिती आहे.
मी खरं सांगू का, मी ह्या कानातून ऐकलं त्या कानातून सोडलं.
सोडून देतो बघितलं, ह्याला महत्व कायच फायदा नाही.
पकडून काय फायदा आता?
बरोबर.
मग ह्याला महत्व बोलतो.
आता म्हणजे नेक्स्ट टाइम लक्षात ठेवायचं, काय विचारायचंच नाही.
बघितलं बघितलं म्हणजे राग आलाय, राग आलाय.
परत तिकडे आले रे असं काय नाही ग, मी तुला शिकायसाठी ग, तुला तुझ्यावर लोड का टाकला की ही करावा करेल आणि केलं तिने, छान केलं. पहिली पुरणपोळी मीच खाल्ली आणि क्लिप माझी टाकली नाही.
हे हा ह्याच्यावरनं आपण हटलो. काय रे बाबा, काय टाकले नाही?
हो हे बघा हे.
तूच बोलला. आता गोड गोड बोलू नको ए बाबा, आता गोड गोड बोलू नको तिच्याशी.
मामीला
तू ते रागवली आहे.
तसं काय नाही, तू गप्प आहे, तू तसं भांडण नको लावू.
तू पलिता का घेतला पण हातात आता?
मग तू भांडणं का लावतो असे? हा तिला काय नाही वाटलंय.
तू पलिता का घेतला हातात?
ए तुला राग आला?
नाही,
मग नाही दिलं.
पण तुला वाईट वाटलं ना?
कोणाला?
तुला
कसलं?
आ, तुला कशा
सगळ्यांसमोर आलं असं.
हा.
कुठे बोलली?
आणि अचानक आलं मामीच्या तोंडातून.
ऍक्च्युअली आमच्या घरी गणपती बाप्पा आले, सो पहिला नैवेद्य
नाही नाही,
एक नंबर आहे.
दिलाय पाहुण्याला आमच्या.
मामीला पाहिजे तू.
कसं आहे, चांगले आले ना?
ठीक आहे, ये चल. नाही नाही, चिकन नाही बनवलाय, पप्पाला भाजी
नैवेद्य मोदक देतात, पुरणपोळी नाही.
ए बाबा गोड काही चालतं.
बनवायची, पप्पाच बनवणार.
जे भेटते खा गपचूप, ते पण सोडून घेते.
इकडे बाय.
कुठे पप्पा?
मोदक खाते ना नाही तर.
मी आता दोन पुरणपोळी खाल्ली खाल्ली तर त्याच्यामध्ये ना हे जे काळं आहे ना काळं, ते क्रंची मध्ये खूप भारी वाटलं आणि चपातीसारखं वाटलं, म्हणून मी बोलला वहिनीला अजून थोडा.
हम्म. हम्म. चपाती द्या, चपाती आहे.
सो हे दोघ जण आमच्या घरातले पाहुणे आहेत. ह्यांना किचन मध्ये बघून असं वाटतात का की हे पाहुणे आहेत दोघं? पाहुणे जेवायला आले तर जेवण बनवायला आले.
आम्ही आलोय भाषाला. फेवरेट माझी डिश
कोणती?
तुम्ही daily माझ्या मम्मीला या किचन मध्ये बघता, माझ्या बायकोला किचन मध्ये बघता.
veg veg
आज पहिल्यांदा मामा आणि मामीला किचन मध्ये बघतात माझ्या किचन मध्ये. पण मला असं वाटतं की तुम्ही
व्हेज पनीर कोल्हापुरी.
मला असं वाटतं तुम्ही लोक पाहुणे आहेत तर पाहुण्यांसारखं बसावं, कामं न करा न म्हणजे न करता.
नाही, आम्हाला आम्हाला आवड आहे जेवण बनवायची.
बहिणीने तुला का थांबवून घेतलं माहितीये का?
हा.
आज रात्रीची भाजी होईल म्हणून.
अरे माझ्या बहिणीचं प्रेम आहे ते, माझ्या बहिणीचं प्रेम आहे.
अय्या. नाही, मला ही भाजी ना त्यांच्याकडे गेली की खायला होते, खूप छान बनवतात.
तो मस्तपैकी भाजी इथे बघू शकतात, वाटप वगैरे काढले त्याचे. मिक्स भाजी मस्तपैकी धुवून घेतलेली आहे, कांदा गरम करून घेतलेला आहे, मिरच्या आहेत आणि इथे भाजून मसाल्याचा वाटप.
मसाल्याचा वाटप तयार होत आहे.
तो बघूया आता कशी भाजी बनते.
मस्त भाजी.
तुम्ही बनवतायत की मामा बनवतायत?
दोघं जण मिळून.
दोघं जण मिळून. बरोबर आहे, नवऱ्याला एकट्याला त्रास नको ना.
हा.
इथे मामाने भाजी बनवायला चालू केली. इथं मस्त तडका वगैरे दिलाय, भारी वास येते. दीड चमचा कुठला चमचा घेतला? अरे देवा,
बस चल.
टाक अजून गोड होईल.
अरे गोड ना.
काय घरी गेलेली.
शेंगदाण्याची चटणी
नाही रे, तिकडे नाही,
हा.
इच्छा झाली आहे मला खायची जाम.
तिकडे नाही.
कोमल इथे आता शेंगदाणे.
ती मिरची हिरवी मिरची टाकणार का कुठे? पिवळी पिवळी.
बघा हिरवी पण टाकू शकतो, पण मी लालवाली टाकते.
अरे ही बघ, ही एकदम तडके ह्याची तिखट वाली एकदम झणझण.
नाही लागणार, चांगलं लागणार, जास्त तिखट नाही लागणार.
मामाचं तोंड बघ. हे बघ, ही लवंगी.
गाईज मला मला लसूण सोलायला दिलेलं, मी लसूण
अरे ते हिरवी नसते का, कमी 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 हिरवी.
हा तो ठेचा, तो ठेचा तुम्ही
सोलून दिलं त्यांना.
हा
खाल्लाय.
मी हिडनली मदत
हा तो द्यायचा,
ठेचाच शोधते मी, मिरच्या पण नाहीयेत.
करतो, मी स्क्रीन समोर येत नाही मदत करायला.
मला ठेचाच बनवायचा होता.
तोच एक नंबर आहे, एक नंबर.
एक
वा, भाजीचा कलर बघ.
मस्त वाटते. हे बघा किती मस्त भाजी बनवली मामाने, एकदम भारी. एकदम असं वाटतं हॉटेलची काय हे खातोय आम्ही खाणार आहे.
कोथमीर टाकू ते का जेवताना टाकायची?
अरे आता नाही ग, बत्तीचे नंतर.
नाही, नंतर जरा शिजल्यावर.
मला वाटलं जेवताना.
मला इथं मलाच वाढलंय ना, इथं वाढलेलं आहे बघू शकता, कोरमा भाजी आणि चपाती.
बस तुला कसं
बघूया एवढी तारीफ का करतात.
ताट दे कोमल,
बापरे.
भात नंतर ते
ताट दे.
भात नंतर ते चपाती नंतर, चपाती खाल्ल्यानंतर भात खाणार.
बघूया की मम्मी आणि रोहित मामा आणि मामीची एवढी तारीफ का करतात.
त्याला द्या.
तुम्हाला मागे कसं बसता?
बापरे, जसं खाल्लंच नाही.
मागे कसं बसता?
नाही नाही, तारीफ मीन्स या भाजीची स्पेशली.
भाजीची.
ऑइल कमी आहे.
हे माहिती आहे ना,
गरम गरम भाजीचे ताट दिले.
माहिती आहे ना बहीण, का विसरलात का?
कांदा घे.
हा, हे फक्त ऍक्च्युली फक्त रक्षाबंधनला दिसतोय आणि भाऊबीजला
सुनील, भाकरी घे. सुनील, तुला भाकरी ठेवली होती.
घेतो घेतो घेतो.
ब्लॉग मध्ये. भाकरी
बापरे, तोंड वाकडा करतो.
पोळी आहे.
काय मामा भाजी केली आहे.
भाजी खाणार का? हे कांदा देतो.
ए आता रीती तुला आवडली? खरं बोल, पप्पा पप्पाची बाजू घेऊ नको.
हा, तिखट आहे, तिखट आहे थोडं.
आवडली
तुझे
तिखट आहे, मी
तुला?
श्रावण उपवास आहे, तिने आता उपवास सोडला.
बोलली ना तिखट आहे.
अच्छा, माझ्या बहिणीचा उपवास आहे, पण मला ना आवडली.
एसी नाही लावली.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तुला आवडली मामा? मामी तुम्ही बघा हो, बघा हो तुमच्या नवऱ्याने कशी काय.
माझ्या नवऱ्याने बनवलंय तर मला तर आवडणारच ना.
अहो पहिला खावा तरी, नंतर तारीफ करा.
नाही, तारीफ करायला लागेल कारण
नाही गाईज, सिरियसली सांगतो, छान झाले. जस्ट किडिंग. तुम्ही बघितलं मी डोला मारतो आणि भांडण लावायला मला लय आवडतं. सो आम्ही आता जेवतो. अतिशय सुंदर, जशी मम्मीने तारीफ केलेली त्याचप्रमाणे भाजी झालेली आहे.
हो, पुरणपोळी आहे ती.
ते पुरणपोळी आहे. भाकरी, भाकरी घे, भाकरी घे,
अरे मी ते विचार करत होतो मला.
सेम दिसतंय, काय फरकच नाही वाटत.
त्यांनी खाल्ला तर तू एक बाईट खाशील ना, नंतर समजा अरे गोड का लागतंय मध्ये.
भाकरी घे, भाकरी
सो चला,
खाते.
कोमल ये.
चपात्या
bye, love you all, keep supporting. भेटू नव्याने नवीन ब्लॉग सोबत परत एकदा.
एसी चालू केली.
सर्वजण पंक्तीला बसले, जरा गप्पा मारू. ए बाबा वाडा
ताई, वाढू तुम्हाला?
भाकरी घे ना, भाकरी घे अर्धी.
थांब रे, जेवू दे.
भाकरी खातात ना ती, मला वाटलं का
हा घे, अर्धी घे ना.
कशी झाली भाजी?
भाकरी खाते ती.
बाहेर बाहेर झाले.
हा खरं बोल, नक्की ना?
हो, स्कॅम झाला माझ्यासोबत. पहिली पुरणपोळी आली. मी म्हणलं काम करा, गोड लागायला लागली भाजी. चेंज केली.
ती पण पुरणपोळीच आहे.
खाली ठेवली पुरणपोळी.
पुरणपोळी ठेवली आहे भाजी.
नाही, त्याला अर्धी पुरणपोळी ठेवली आणि अख्खी चपाती ठेवली, तरी पण पुरणपोळी तोडून खाल्ली भाजी.
अरे बोललो, गोड कसं लागायला लागली बोललो एवढी भाजी, मला लागते का बोललो.
आणि बोलते तिखट आहे. सो ठीक आहे,
म्हणजे विषय काय कळलाच नाही.
त्याच्यामध्ये मिक्स झालं काहीतरी गोड आणि.
मिक्स छान झाली भाजी. चलो बाय.